सगळ्यांच्या पाया पडून विनंती असेल, कोणी कोणाशी बोलायचं नाही, कारण नसताना बोलला तर मी प्रत्येक कीर्तनातून सांगतो, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्म. कीर्तनात जर व्यर्थ बडबड केलं तर बेडकाचा जन्म भेटतो. आता तुम्ही ठरवा बुवा काय करायचं. सगळं पुढे वैगी का
बोलू नका, कोणी बोलू नका.
इथं बसलेले सगळे कानादेशातले लोक आहेत म्हणून मी प्रत्येक कीर्तनातून हा परिचय देतो की नारद महर्षींशी भगवंताचा संवाद आणि भगवंतांना सांगितलं होतं नारद महर्षींना. नारद महर्षींनी केलेला प्रश्न, देवा मला जर तुला भेटायचं असेल तर कुठं भेटणार आहे? कारण तुझं एक नाव नाही ना, एक नावानं हाक मारलं तर तू हजर होशील, तुझे हजारो नाव आहेत. मग कसं? हरी तारो नाम छे हजार, नाम छे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. हरी तारो नाम छे हजार, नाम छे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री.
हरे हर नाम ते हजार, नाम ते हजार, कोतरे. हरे तारो नाम ते हजार, नाम ते हजार,
देवा तुझे हजारो नाव आहे का? तुला जर पत्रिका पाठवायची म्हणल्यावर कोणत्या नावानं पाठवायची? कारण तुझे नाव किती आहे का? श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदघना अविनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळू अधिकेशव महानंदा महानुभावा सदाशिवा सद्रूपा, इतकी सगळी नाव आहेत तुझी. तुला कोणत्या नावानं पत्रिका पाठवू आणि कुठं शोधायला यायचं? तर भगवंताने सांगितलं मला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात ना तिथं माझी हजेरी असते.
माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
नारद महर्षींना भगवंताने सांगितलं होतं माझे भक्त जिथं माझं गुणगान गातात ना त्या जागेवर माझी हजेरी असते. मग आता जर का मालेगावमध्ये आपण कीर्तनाला उभे आहोत, आमचे महाराज मंडळी गायन करतायत, मी कीर्तनाला उभा, आमचे मृदंगाचार्य महाराज मृदंग वाजवतात, म्हणजे इथं भगवंताचं गुणगान चालू आहे, म्हणजे इथं नक्कीच माझा भगवंत विराजमान आहे. जर का जिथं भक्त गुणगान गातात तिथं जर पंढरीश पांडुरंग परमात्मा हजेरी लावतो, पंढरपुरावरनं जर का त्याच स्तुती होत असेल तर पंढरपुरावरनं तो मालेगावला येऊ शकतो.
मग आपल्या जवळच्या जवळ वणीगडाची देवी येत नसेल का? जर पंढरीचा मालक इथपर्यंत येतो तर आपली देवी येत नसेल का? देवी आलेली आहे. आणि अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात आणि मग अभंगाकडे वळूयात. हे हरी आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आळस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली या न माईला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळतालिया आईला कुशाल खेळू द्या, आई खेळतालिया आईला कुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ my खेळत आली या मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळतालिया आईला कुशाल खेळू द्या, आई खेळतालिया आईला कुशाल खेळू द्या.
हरी हरी साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, ऐसे यासी शरण जावे शक्ती जीवन वंशी प्रस्तुत. प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 हरी विठाला
कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगाने साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेली आपली मालेगाव नगरी आणि मालेगाव नगरीमध्ये गणरायांचं आगमन आणि त्या निमित्ताने हा कीर्तनाचा योगा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आनंद वाटतो इथं आल्याच्या नंतर. काय ना, शिव स्वराज्य प्रतिष्ठान या मंडळाने बरेच काही कार्यक्रम राबवलेले आहेत. त्याच्यात रक्तदान शिबिर असेल, झाडं लावणं असेल, नुसतं लावणं नाही तर त्यांचे संगोपन करणं. हा, नुसतं लावा ना, आपण झाडे लाय जावं घर निघ जावं, मागे बकऱ्या काय जाते. लावणं महत्वाचं नाही, संगोपन करणं महत्वाचं. गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करणे, वृद्धाश्रमात विविध साहित्य वाटप करणे, महिलांना दैनंदिन उपयोगी साहित्य वाटप करणे.
अच्छा, बोलू नका ना. मंडळाचे अध्यक्ष आहेत सौरभ दादासाहेब पाटील, उपाध्यक्ष मयूरदादा पातले, सल्लागार राहुलदादा पाटील, सचिन भामरे, भैया बच्छाव आणि आजची कीर्तन सेवेचे मानकरी आहेत. खरं तर ज्यांच्या प्रित्यर्थ कीर्तन आहे सुरेश परशुराम मोहिते, कैलासवासी विकास उखाजी पवार, कैलासवासी अभिमान शिवाजी पवार यांच्या स्मरणार्थ यांची मुले श्री सागर सुरेश मोहिते, श्री अक्षय विकास पवार, श्रीनाथ अभिमान पवार यांनी आजचं कीर्तनाचं दातृत्व घेतलेलं आहे. खरं तर इथं आल्याच्या नंतर अजून आनंद असा वाटतोय की तुमच्या परिसराची श्रीमंती, परिसराची श्रीमंती म्हणण्यापेक्षा आपल्या कान्हादेशाची तोपच म्हणावं लागेल. आमचे दादासाहेब भुसे, त्यांचे चिरंजीव आविष्कार दादा आलेले आहेत का? यो यो करा ना. हा म्हणजे रस्त्यावर आहेत बुवा असं. आविष्कार दादासाहेबांचं इथं आगमन होणार आहे. कसं आहे ना, एकटा माणूस सगळं काय नाही करू शकत. एकटी व्यक्ती काय काय करणार, प्रत्येक ठिकाणी हाजरी लावणं शक्य नाही, म्हणून त्यांचे चिरंजीव इथं येत आहेत महाराज. आणि तुम्हाला सांगतो बरं का, जर का आपले भुसे साहेब आले नाही तर बाकीच्यांनी गैरसमज करायचा पण नाही, कारण एकटं माणूस कुठं कुठं हाजरी लावून मला सांगा. आता माले दिनभर मग 3 कीर्तने करणार राहतच नाही, बट अजून फोन करतो महाराज आज ना कीर्तन कुठे, प्रत्येक ना उचलाय ना असं नक्की नाही. दिनभर मग 3 कीर्तने बी करणार मला बट समय ना, आपण नातेवाईक बितेवाईक परिवार आणि आपण उचल टकू त्या फोन येत ना बिनकामना. काय मग महाराज तुम्ही ते गरीब जे विसरी घ्या, तू चेट रे हो आप्पा, अरे ते बोला नाही आव रे, तुला इसरा नाही, तुला शिलगाय दे ना राखेल टाकी चेटार तू बटा खरंच आहे. पण मग आता काय काय तरी माणूस दिनभर मग 3 कीर्तने करणार येतात, कोणले कोणले यातील माणूस. तसं साहेब आले नाही तर काही समज करू नका. बाकी ना लोक लगेच म्हणतात नाही हो आता त्या मोठला वगैरे तू काय का बट रे आप्पा, मोठला नाही घात रे, ज्यानं झडत त्यालाच कडत रे. लोक देतच त्या काय काय करतस का, 3 तास सोडतात नाही ना आप्पा. खरं तर दिवसभर कार्यक्रम असतात, प्रत्येकाचा फोन रिसीव्ह करणं काही शक्य होत नाही, म्हणून सर्वांची मी तर दिलगिरी व्यक्त करतो आणि जाहीर माफी मागतो. मला आता पण मी जेव्हा तयारी करत होतो, कपडे वगैरे चेंज करत होतो, तेव्हा मला कमीत कमी 35 ते 40.